हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत, वांगं म्हणजे गॅसवर भाजून किंवा चुलीत भाजून असं जे भरीत केलं जातं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. ही वांगी अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि चांगली अशी ताजी ताजी वांगी घ्यायची आहेत, बिना अशी किडलेली. तर ह्या वांग्यापासून भरीत कसं करायचं ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर आता इकडे का चूल नसल्यामुळे गॅसवरच आता मी वांगी भाजून घेणार आहे. छान अशी वांगी भाजून घ्यायची आहेत. अशी वांगी छान अशी गॅसवर भाजून घ्यायची आहेत. आता भाजतच आलेली आहेत वांगी. इथं वांगी अशी छान भाजून घेतली तर ह्याचं वरचं साल आता असंही काढून घ्यायचं आहे. हे गार झालं की हाताने जरी काढलं तरी पण चालते. हे असं वरचं ह्याचं साल छान असं असं काढून घ्यायचं आहे सगळं पूर्ण साल. हे जेवढा असा काळा भाग झालेला आहे तेवढा पूर्ण काढून घ्यायचा. आता वांगी सोलून घेतलेली आहेत. आता त्यामध्ये बघायचं आहे की काय किडा कुठं किडलेलं वांग आहे काय, त्यासाठी असं मधून थोडं चिरून घ्यायचं. मग आपल्याला समजते की वांग किडलेलं आहे का कसं आहे. तर आता असं सोलून घेतलेलं आहे आणि आता असं चिरून बघायचं आहे की वांग किडलेलं आहे का कसं. आता भाजीला काय नाही तर लगेच अशी रेसिपी दहा पंधरा मिनिटात होणारी अशी रेसिपी. म्हणजे वांगं जर सगळी खात असेल ही छान भाजी होती. आता बारीक तुम्ही असं कुस्करून जरी हाताने घेतलं तरी पण चालतंय. वांगी किडले नाहीत ही अशी खात्री करून घ्यायची. आणि आता ही अशी बारीक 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 अशी अशी चिरून घ्यायची आहेत कट करून. आणि कांदा जास्ती घालून, कोथिंबीर घालून, फोडणी घालून जर तुम्ही हे वांग्याचं भरीत केलं तर तुम्ही दोन दोन भाकरी खाल, एवढं छान असं भरीत लागतंय.
आता आम्ही कसं फोडणी घालून वांगं करतोय, पण पूर्वी नाही. हे वांगं असं चुलीत भाजायचं आणि कांदा कच्चा कापायचा, कट करायचा आणि तो कांदा तिखट मीठ घालायचं आणि असंच खायचं. एवढं छान लागायचं की ते भरीत. तसं पण मी एकदा करून दाखवणार आहे. म्हणजे जी लोकं भाजी वांग्याची खात नाही त्यांच्यासाठी हे भरीत म्हणजे असं छान होतं आहे. भरीत असं खायला छान लागतं आहे वांग्याच्या भाजीपेक्षा. तर आता गॅसवर कढई ठेवलेलं, गॅस पण चालू केलेला. आता तेल घालायचं आहे, तुम्हाला हवं तेवढं तेल घालायचं आहे, कमी जास्त. आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की जिरं घालायचं आहे. गॅस थोडा कमीच करायचा आणि आता त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा असा भरपूर सारा घालायचा, जास्त कांदा घालायचा बारीक चिरून, म्हणजे भरीत असं छान होतं. कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता हळद टाकायची आहे. आता कांदा भाजलेलाच आहे, तर त्यामध्ये हिंग टाकायचं आहे, चिमूटभर हिंग टाकायचं आहे. तिखट पण आता घालायचं आहे, तुम्हाला हवं तेवढं चवीनुसार घालायचं आहे. आता हे वांग्याचं बारीक केलेलं हे पण आता टाकून घ्यायचं आहे. यामध्ये एक एक जण शेंगदाण्याचा कूट घालून पण करतात, पण ते काही असं छान लागत नाही. हे असं ओरिजिनलच असं छान लागतं वांगं. हे कांदा भरपूर घातला की. आता याला परतून घ्यायचं चांगलं. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ह्याला परतून घेतलेला आहे एक पाच मिनिटासाठी. आता ह्याला भरपूर सारी अशी कोथिंबीर घालायची आहे. खाण्यासाठी तयार झालेलं आहे वांग्याचं भरीत. थोडीशी कसुरी मेथी पण टाकायची आहे.
खाण्यासाठी तयार आहे वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार आहे. असं करून बघा तुम्ही पण. वांग्याची भाजी जर कोण खात नसेल तर ती पण अशी खातील वांग्याची भाजी. फक्त तेल कांदा असा भरपूर लागतोय. वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार आहे, खायला या. मग तुम्ही पण करून बघा असं ह्या पद्धतीनं. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.